आता एखाद्या मुलीला एवढं बी नाही सत्व इतके घाणेरडे व्हिडिओ बनवतात माझ्या ब्लाउजच्या मध्ये पर्यंत जात ते नमस्कार मित्रांनो जे आदिवासी अगोदर तुम्ही सर्व व्हिडिओ बघा हे आसिना मत दिका ते रासिना हम बी अमारे सिनेमे दम रखते और तू क्या बोली ती ब्लाउज के अंदर दो बॉम तू रख सकती है तो हम भी बचपन से मादर क्यों चड्डी के अंदर दो बॉम के साथ एक गन हम भी रखते कसम अरे ट्रेंडिंगला येणार हांडाला लटकून तुम्ही तुम्ही काय म्हणता वैयक्तिक मार्केट गाजवतोय आम्ही चट्ट घेतो का दादा कस त्या <laughs> जो पण उडत आमच्या समाजपर्यंत आला चढवून टाकू जिवंतपणी त्याच्या फोटोवर फुलमाळा आता कुणालाच सुट्टी नाही तुमच्या आईला तुमच्या कोणी विचारलं तर सांगून द्यायचं बोलला होता हा कट्टर आदिवासी वाला हा हा जय आदिवासी आमले चांगला माहितीये तुम्हाला दुखी कोठे आण आणि तुम्ही शेकी कोठे आणा मायनी शपथ लिसन सांगस ज्या दिन तुम्ही जर सापडी घेत ना त्या दिन तुम्ही माय सुद्धा विचार करी अवमाना वाला आहे का दुसरा नाही समजी घ्या तू नाही खतम जय आदिवासी बाळसोहन आपला आरक्षण बदल तो वाघ वाघीन पहिली व जाणार होत आता तुम्ही काय बोलू शकता ना कळकस भाऊ दोन शब्द बोलली आता त्यास गाणंही गेलं बाळसोहन आता सांगित लाईक करा फॉलो करा म्हणा लोसन करा त्यातला आता गाणं जल्दी जल्दी डिलीट करा बाळ काउन सोन नाही तर आम्ही आम्हाला पद्धतशीर पोहोचू आदिवासी तर वागन वागन वाग ज्या दिवशी वॉसॉन तर वागन वागेन नाही खेळू यायला सकाळला देख ना म्हणता येऊया अरे गोरचेन भाऊ त्या काय वाग वागेन नाही येत सांगू मी तुला आता खरं कर लपडा वाला त्या मित्रांनो मी एक फक्त गाणंच बनवलं होतं आणि तुमचा प्रश्न होता आरक्षणाचा हो तर माझं असं म्हणणं होतं मित्रांनो की एकही एक कलाकार आरक्षणाला हो नव्हता तर मलाच का ट्रोल ते पण इतकं घाणेरडं माझ्या डायरेक्ट पर्यंत जात आहेत मी सर्वांना फोन लावले हे व्हिडिओ म्हणून की माझी मदत करा दादा खूप घाण व्हिडिओ बनवतात ते कोणीच माझी मदत केली नाही शेवटी प्रेम भाऊचं माझं डोकं इतकं खराब झालं की आम्ही त्यांच्याच भाषेत त्यांनाच उत्तर दिलं आणि ते व्हिडिओ इतके व्हायरल केलेत तुम्ही आणि फ्लो फ्लोमध्ये इतके शब्द निघून गेले काही की त्याचा अर्थ डायरेक्ट वेगळा झाला आणि खरंच माफ करा भाऊ बहिणींना तुमची लहान बहिणी लहान भाऊ म्हणून कारण की मित्रांनो इतके घाणेरडे व्हिडिओ बनवत होते हे मुलं आणि इतक्या घाणेरड्या शिवाय देत होते आम्ही त्यांना त्यांच्या भाषेत उत्तर देत होतो आणि ते रागाच्या भरात इतकं काय बोललं गेलं की आपल्या आदिवासी समाजाला धक्का लागला तर खरंच माफी मागते मी तुमच्याकडं एक चुकी माणुसकीसाठी माफ करावी अशी अपेक्षा करते आता तुमच्याकडून मित्रांनो आम्ही शोला पण जातो ना मित्रांनो आम्ही आदराने भेटतो आदिवासी लोकांना आम्ही इतके रिक्स्पेक्ट करतो त्यांची आणि ते इतके घाणेरडे शब्द बोलतायत आणि ते पोरं म्हणतायत की आम्हाला पेड प्रमोशन आहे नेमकी पैसे कोणी दिले त्यांना बनवायचे ते, ते पण आपण पन डिटेल काढू मी सर्व व्हिडिओ यावेळेस इंस्टाला अपलोड करणार आहेत आणि मला जातीविषयी काहीच बोलायचं नव्हतं आम्हाला खरं सांगते मी माझ्या भावाला मला जातीविषयी काहीच बोलायचं नव्हतं फ्लो फ्लो, फ्लो मध्ये इतके शब्द निघालेत आणि आम्हाला फक्त त्यांनाच बोलायचं होतं जे ट्रोल करतायत मुलं त्यांना आणि माझा प्रश्न राहिला थूचा चा तर मी थू आपल्या जातीवर नाही केलं मी एवढं पण गिरू नाही शकत मित्रांनो की आपल्या जातीवर म्हणजे आदिवासी समाजावर मी थुकू शकते म्हणून मी त्या मुलावर थू म्हटलेत तुम्ही खूप अर्थ वेगळा झालाय तो शब्दांचा खूपच मी मनापासून माफी मागते मी काल पण माफी मागितली मी एवढे व्हिडिओ आल्यानंतर पण पहिले पण माफी मागून झाली दुसऱ्यांदा पण झाली आता तिसऱ्यांदा पण झाली माफी मागून मित्रांनो इतके घाणेडे व्हिडिओ बघून नाही राहू शकत कोणीच इतकं ट्रोल करतायत मला आणि देव पण माफ करतो एकदा एक मी काहीच असं गुन्हा केला नाही की तुम्ही मला इतकं घाण ट्रोल करतायत म्हणून काहीच नाही आपल्या समाजावर एक छान असं सुंदर गाणं काढलं फक्त बस काय गुन्हा केला मी एवढा की इतके एड ट्रोल करतायत तुम्ही मी पाच सहा दिवस शांत बसले खूप घाण ट्रोल यायला लागले म्हणून प्रेम भावने मी शिवे दिले माझं एवढंच म्हणणं मित्रांनो की असं नव्हतं करायला पाहिजे आणि मी इतक्या घाण्याला शिव्या दिल्यात मी जातीला नाही दिल्यात त्या मुलांना दिल्यात त्या मुलांचे तुम्ही व्हिडिओ बघितलेच पहिल्यांदाच मी दाखवली तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओसारखं काही जणांना माहिती नाही की यांनी व्हिडिओ काढले कारण की त्यांच्या अकाउंटवरून त्यांनी काही जणांनी व्हिडिओ डिलीट करून टाकलेत पूर्ण माझी इज्जत घालवली सोशल मीडियावर मी खूप जणांना कॉल पण केलेत की दादा माझी मदत करा दादा माझी मदत करा की इतके घाणगाणं आदिवासी समाजाची मुलं व्हिडिओ बनवत आहेत त्यांनी सुद्धा मदत नाही की माझी शेवटी मला व्हिडिओ बनवावा लागला त्यांच्याविषयी मी पुन्हा एकदा माझ्या भावाकडनं माझ्याकडनं माफी मागते तुम्हाला काही असेल तर माफ करा पण मी समाजाविषयी नाही बोलली आणि जर एवढंच असेल ना मी डायरेक्ट आत्महत्या करून घेईन मी खूप वै तगली आता दोन वर्षापासून सांभाळते मी काही ना काही काही ना काही पेड प्रमोशन ना त्याला पण उचलून आणन मी आणि डायरेक्ट आत्महत्या करून घेईन लास्ट पर माझा आता आता एखाद्या मुलीला एवढं बी नह ने सत्व इतके घाणेरडे व्हिडिओ बनवतात माझ्या ब्लाऊजच्या मधीपर्यंत जातात मग यांना उत्तर नको देऊ का